देणार आहे, काही क्षण वाट बघा.
आता लाडकी बहीण ना मी तुमचे.
बरोबर.
हा?
काय मिळणार, नक्की मिळेल, पण अगोदर किती माणसं आहे सांगा.
तुम्ही राजा. हा,
किती माणसं तुम्ही?
सगळ्यांची नावं सांगू?
तुमच्या घरात असणारी माणसं सांगा.
हा, दोन बोके आहेत बघा, दोन बोके.
माणसं माणसं, ही जनावर विचारत नाहीये मी.
आमच्याच बरोबर आता दोन कुत्रे आहेत.
ती पाळीव आहे, ती माणसात मोडत नाही. माणसं किती तुम्ही एकूण
या सगळ्यांचं मिळून समजून काय ते द्या.
द्यायचं नंतर काय ते हिशोब नंतर जाताना कळणार काय ते.
हा, एवढ्यात ना, एवढ्यात ना
माणसं किती किती
माणसं. या बघ, मी आणि माझा, मी आणि माझा गो, माझा गो,
तुम्ही? कोण कोण म्हणजे कोण?
माझा गो. ई देवा,
तुमची भाषा कळत नाहीये.
माझा भुसभुस.
हा हा, म्हणजे तुमचा नवरा.
आ आ नवऱ्याचं नाव काय?
नवऱ्याचं नाव काय? तुमचा नवरा इथे
इथे आहे का कुठे जातो माझ्यावर लगीन आला.
इथे बाहेर बोलवा. चला त्यांना न्यायचं आहे मला. त्याला बोलवा बाहेर.
ये बघा माझा शबर आला, कसा पेलतोय बघा.
कुठं गेला? काय हा?
हे काय,
पाय धरते.
तू जरा बाजूला हो, पुढे या.
काय झालं?
काय चाललंय?
काय काय?
मी काय विचारलं? माणसं दोन, तुमचा नवरा बोललात, मग नवऱ्याला बोलवा सांगितलं, मुलाला कशाला बाहेर बोलावलात?
वय माझा नवरा शबर.
मी नवरा होय.
काय
माझा एवढा मोठा मुलगा असता तर मी कशाला लढत बसले असते?
म्हणजे हा मुलगा नाही,
अरे देवा, नशिबानं भाऊ खायचा.
कर्म हे
या हळकुंडीच्या गाठीला शळकून मांडी घातलं बघ.
ही माझी बायको.
बरी भेटलात.
हा,
नवरा ही व्यक्ती न्यायचंय,
हो, हा
तीन लग्न झाली, ही चौथी.
न्यायला आलो यांना. गरज आहे, गरज आहे, न्यायचंय.
पाचवं लगीन करायचं आहे.
लग्न मग करा काय ती.
न्यायचं आहे. काय वाघ मारायचा आहे?
मारायचंय, मारणार तुम्ही?
मी होय होय होय.
मारणार? नक्की मारणार?
दुपार हा मी मारणार.
काय मारायचंय माहित आहे तुम्हाला? जनावर मारायची नाहीये. अरण्यात राहणारा एक ब्रह्म राक्षस, त्याला मारायचंय. त्याला
माका जमूची ना.
काय जमणार नाही,
केला कुर्ली केला.
मी यायचा नाही, मी यायचा नाही.
यावं लागेल. पाठवा त्याला, पाठवा. नाही पाठवणार?
काय
कशाबाई पाठवायचा?
पाठवायचंय? न्यायला आलोय मी.
कशाबाई?
मी सांगेन त्याप्रमाणे वागायचं.
आता त्याचा हात चालणार नाही बघ. पहिला जसा ससा बी नाही मिळणार, वानर बी नाही मिळणार, हा, दुसरं काय मारतो तो?
दुकर.
डोकर बी नाही मिळणार. तो ब्रह्मराक्षस काय मारणार?
ते पाहिजे म्हणजे मी नाही ना.
अरे देवा.
मी यायचं नाही.
नाही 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 येणार, नाही येणार, नाही येणार.
नाही यायचं.
पाठवला नाही.
हा.
काय करणार माहित आहे?
काय?
ही व्यक्ती हवी आहे.
हा.
समजा जिवंत आली नाही, ठार मारणार, घेऊन जाणार.
हा. अरे धन्या, इकडे इकडे ये. तुला कळत कसं नाही?
याचं काय खरं दिसत नाही. हा काय माका ठेवायचा नाही.
तुला बी ब्रह्मराक्षस मारायचं वगैरे तुला मारलं तर मला नाही होणार.
हा, मी काय, हा हा, याला पुढे माग.
जेव्हा
काय ठरलं?
ठरलं ठरलं, होय ठरलं.
येतात नक्की? चला मग, वेळ जातोय.
चला.
लवकरात लवकर जायचंय.
इकडे ये सांगते.
याला याला.
हो, कुठे आहे तुमचा नवरा?
आता तुमच्या बरोबर नाही गेला होता की?
माझ्या बरोबर आला असता तर मी पुन्हा मागे का आलो असतो?
आता शबर तुमच्या बरोबर नाही का गेला?
तुम्ही बसलात कशाला इथं?
आता बसायचं.